आढव्याच्या निमित्ताने निघणारी तरुण भारत अस्मिताची बाईक रेली ही आपल्यासाठी एक विशेष पर्वणी आहे पहिल्या फळीमध्ये बुलेट रायडर्स महिला पथकाचा समावेश असणार आहे आपण बुलेट रायडर्स सा असाल तर या रॅलीमध्ये अग्रभागी राहण्याची संधी आपल्याला मिळेल यासाठी या आपण त्वरित संपर्क करा 9513351104 किंवा 937937738 बुलेटच्या रॅली विशेष पथकामध्ये सहभागाची संधी दवडू नका युवा पिढीचे लक्ष लागलेल्या जी आय टी औराला शनिवारपासून तणक्यात सुरुवात झाली विद्यार्थ्यांना व्यासपीठ मिळवून देऊन त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा महोत्सव भरविण्यात येत असतो तीन दिवस चालणाऱ्या महोत्सवामध्ये विविध स्पर्धा डान्स नाटिका यांचा समावेश असणार या आहे यावर्षीच्या औरामध्ये बॉलिवूडशी थीम देण्यात आली असून तसे नियोजन करण्यात आले आहे आज पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांनी गायन नृत्य सादर केले डेकोर बेळगावकर नागरिकांसाठी खास फर्निचर सोबत कर्टन फर्निशिंग आणि स्लीप वेल कंपन्याच्या आकर्षक गाद्या बॉम्बे डाईनचे सर्व प्रकारचे बेडशीट ब्लँकेट्स नेट लॉन मॉस्किटो नेट कार्पेट आदीचा भरपूर स्टॉक उपलब्ध केला आहे लक्षवेधी वॉलपेपर्स व्ही डेकोर यांच्याकडे विविध डिझाईन्सचे वॉलपेपर्स उपलब्ध आहेत वी डेकोर इनोवेटिंग लाईफस्टाईल सीएसटी नंबर फोर नाइन्टी एट बी रामलिंग लिंकिन रोड शेरीगल्ली कॉर्नर बेळगावी संपर्क करा शून्य आठ तीन एक चार दोन एक दोन पाच शून्य चार जो कॉन्सेप्ट औरा जो आहे तो दोन हजार नऊ दहा साली काही मुलांनी सुरू केला ऑफकोर्स इन द कॉलेज यू गेट लॉट्स ऑफ लर्निंग्स थ्रू अकॅडमिक्स थ्रू इंटरॅक्शन थ्रू डिफरंट सेशन्स बट इन ॲडिशन टू अकॅडमिक्स स्टुडंट शूड ऑल्सो लर्न अबाउट द ऑर्गनायझिंग एबिलिटीज वर्किंग विथ द टीम अँड ऑल्सो दे शुड फाइंड लॉट्स ऑफ फन And something which with they see around also should happen on the campus. And this is probably one of the purposes with which uh, the Aura was introduced. I see lots of creativity, innovation, energy, enthusiasm amongst the students during the Aura time. The point is that we see lots of learning happening during Aura time, and always is probably one of the biggest fun times for the students in their college life. We have more than 2,000 participants from various colleges across Karnataka and the neighboring states like uh, Goa and Maharashtra. This year we are, we are having it on uh, 30th, 31st and 1st of, 1st of April. We have various events like uh, dramatics, fashion, music and uh, some new additions like uh, we have a mock uh, show, show uh, uh, which is basically a mock SSB event and uh, this time we are having a live concert of Niti Mohan on 1st of April. विथ दिस वी प्रोवाईड अ प्लॅटफॉर्म फॉर एव्हरी फॉर्म ऑफ टॅलेंट हिअर ॲट जी आय टी अँड आर स्टुडंट कमिटी गेन्स अ लॉर्ड ऑफ क्वालिटीज लाईक लिडरशिप कॉर्डिनेशन वी इम्प्रूव आर कम्युनिकेशन विथ दिस अँड ऑल्सो पीपल गेट अ प्लॅटफॉर्म टू शो केस दे सो दिस इज अ ग्रेट फेस्ट अ बिग चान्स फॉर एव्हरी वन जी आय टी कॉलेजचा परिसर रंगला आहे बॉलिवूड मधील आघाडीच्या कलाकारांचे व्यंगचित्रे सर्वत्र मांडण्यात आली आहेत याचबरोबर पारंपरिक गीतांसाठी स्वतंत्र स्टेजवर कार्यक्रम सुरू करण्यात आले आहेत एस एस बीच्या धर्तीवर कशा पद्धतीने ट्रेनिंग होते त्या पद्धतीने अडथळे तसेच इतर साहित्य मांडण्यात आले आहे वर्षा ऑप्टिकल्स वी केअर फॉर युअर आईज फ्रेम्स लेन्सेस सनग्लासेस कॉन्टॅक्ट लेन्सेस अप टू फिफ्टी पर्सेंट ऑफ फ्री आय टेस्टिंग ॲक्युरेट कम्प्युटराइज आय टेस्टिंग फॅसिलिटी शहापूरकर कॉम्प्लेक्स बिहाइंड विठ्ठल मंदिर गोंधळी गल्ली बेलगाम कॉन्टॅक्ट नाईन सबस्क्राइब करा तरुण भारत डेली बेलगाम न्यूज चॅनल आणि ताजा घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा